नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर आहे 6315 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6455 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7580 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7240 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 330 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7660 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7410 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 6456 क्विंटलची, किमान दर आहे 6940 रुपये, कमाल दर आहे 7758 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 159 क्विंटलची, किमान दर आहे 7250 रुपये, कमाल दर आहे 7777 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7513 रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 39 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7551 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7438 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.